Mumbai ते गोवा धावणारी तेजस याला रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते आज हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. आज ही गाडी Mumbai हून गोव्याच्या दिशेने धावली आहे. दरम्यान या गाडीचं मेन्यू कार्ड आणि दरपत्रकही आता प्रसिद्ध करण्यात आलं आहे. नाश्त्यासाठी तुम्हाला 122 ते 155 रुपये तर जेवणासाठी 222 ते 244 रुपये मोजावे लागतील. बुधवारपासून या गाडीची नियमित सेवा सुरू होईल. तेजस एक्सप्रेसमध्ये कोथिंबीर वडी आणि चिकन सागुती हे देखील मिळणार आहे. Mumbai ते करमाळी दरम्यान धावणाऱ्या आलिशान तेजस एक्सप्रेसची सफारी अनुभवण्यासाठी प्रवासी उत्सुक आहेत. तेजस एक्सप्रेसची ही दृश्य आपण पाहू शकतोय. Mumbai CST वरून ही एक्सप्रेस सुटणार आहे आणि थेट करमाळीपर्यंत ही जाणार आहे. सुपरफास्ट एक्सप्रेस असणार आहे. गोव्यापर्यंतचा प्रवास हा सुपरफास्ट होणार आहे. त्याचबरोबर कोकणवासियांसाठी खरं तर ही एक्सप्रेस वरदानच ठरणार आहे. थोडंसं तिकीट जरी महाग असलं तरी सोयी सुविधा मात्र प्रचंड मिळणार आहेत आणि त्याचमुळे पुढच्या 4 महिन्यांचं बुकिंग जे आहे ते तेजसचं फुल झालेलं आहे. दरम्यान तेजस एक्सप्रेसमधील स्टाफचा गोव्याचा फील येईल असा गणवेश देखील त्यांनी घातलेला आहे. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आणि या एक्सप्रेसमध्ये प्रवास करतोय आमचा प्रतिनिधी अक्षय भाटकर.
आता आपण तेजस एक्सप्रेसने प्रवास तर करणार आहोत, पण या तेजस एक्सप्रेसमध्ये काय प्रकारचं खाणं मिळेल हे पण एक उत्सुकतेची बाब होती. आणि आता आपल्याबरोबर या ट्रेनमध्ये जे खाण्याचे इन्चार्ज आहेत ते स्वतः आहेत, जे IRCTCच्या स्टाफवर आहेत. त्याचबरोबर पूर्ण IRCTCचा स्टाफ आपण बघतोय, त्यांचे वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी गणवेश आहे जो फक्त आणि फक्त तेजस एक्सप्रेससाठी डिझाईन केला गेला आहे. IRCTCने काय मेनू डिसाईड केला आहे या एका ट्रेनसाठी?
IRCTCने एक अद्भुत कल्पना आणली आहे ट्रेनसाठी. या ट्रेनमध्ये मराठमोळा मेन्यू आहे. या ट्रेनमध्ये कोथिंबीर वडीसारखा प्रकार आहे जो कधीही कुठल्या ट्रेनमध्ये आपल्याला मिळत नव्हता. या ट्रेनमध्ये आपण वडे सागुती, चिकन सागुती हाही प्रकार आपल्याला प्रेक्षकांना चखायला मिळणार आहे आणि नवनवीन पदार्थ या मेन्यूमध्ये इन्क्लूड करणार आहे. मुख्य म्हणजे सी संजीव कपूर जे शेफ आहेत त्यांनी हा या ट्रेनचा मेन्यू डिझाईन केलेला आहे. तर त्या अनुषंगाने पॅसेंजरांना खूप काही नवीन आणि खूप चमचमीत पदार्थ चाखायला मिळणार आहेत.
हा एक वेगळा ड्रेस कोड यांचा दिसतोय, त्या ड्रेस कोड बद्दल काय सांगाल?
हा ड्रेस कोडमध्ये सांगायचं झालं तर की ही ट्रेन गोवा करमाळी येथे जाणार आहे आणि आपले खूप सारे टुरिस्ट आहेत जे गोव्याला जाणार आहेत, तेही या ट्रेनमधनं प्रवास करणार आहेत. आणि आमचं मुख्य उद्दिष्ट हेच होतं की या ट्रेनमध्ये बसल्या बसल्या तुम्हाला गोव्याला जायचा फील आला पाहिजे, तर त्या अनुषंगाने हा डिझाईन केलेला आहे युनिफॉर्म.
नक्कीच गोव्याला जाण्यासाठी जे प्रीमियम क्लासचे यात्री आहेत, प्रवासी आहेत, त्यांच्यासाठी ही ट्रेन डिझाईन केली आणि त्यांचा मेनू देखील तितकाच प्रीमियम आहे.
ही सुपरफास्ट तेजस एक्स्प्रेस आता Mumbai ते गोवा धावणार आहे. याचं इंजिन कसं आहे या संदर्भात मोटरमन्सशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधीने.
आपल्या भारतातली पहिली तेजस एक्स्प्रेस धावणार आहे आणि या तेजस एक्सप्रेसला कोणतं इंजिन लागतं याबद्दल देखील अनेक रेल फॅन्समध्ये उत्सुकता होती आणि ते इंजिन आता आपण बघणार आहोत. अखेर तेजस एक्सप्रेसला जे इंजिन लावलेलं आहे ते आहे WDM 3D या प्रकारचं इंजिन आहे. खरं म्हणजे दोन प्रकारचे इंजिन असतात. एक इंजिन असतं जे फक्त पॅसेंजर गाड्या ओढतं, दुसरं इंजिन असतं जे फक्त गुड्स जे ट्रेन असतात, मालवाहू ज्या गाड्या असतात त्या ओढतं. पण हे जे इंजिन आहे ते दोन्ही प्रकारे आणि दोन्ही गाड्यांना खेचू शकतो अशा प्रकारचं इंजिन आहे. याचबरोबर या गाडीला दोन इंजिन लावण्यात आलेले आहेत. हे जे दोन इंजिन आहेत ते सेम, दोन्ही इंजिन जे आहेत ते सेम आहे, WDM 3D या प्रकारातलेच आहेत. आणि या दोन्ही इंजिनची जी पॉवर आहे ती एकत्रित केली तर प्रचंड क्षमता या दोन्ही इंजिनमध्ये आहे, त्याच्यामुळेच हे इंजिन या गाडीला देण्यात आलेलं आहे. एकूणच या गाडीचा जो स्पीड सांगण्यात येतो म्हणजे 200 किलोमीटर प्रति तास ही गाडी धावू शकते. पण सध्या तरी या गाडीचा स्पीड जो आहे तो एकूण आपली ट्रॅक चांगले नसल्यामुळे, अनेक घाट असल्यामुळे, वळणं असल्यामुळे याचा स्पीड जो आहे तो कमी करण्यात आला आणि 130 किलोमीटर प्रति तास एवढी ही ट्रेन धावेल असं सांगण्यात आलं आहे. आणि हे जे दोन इंजिन आहेत ते दोन इंजिन एवढ्या क्षमतेने ही गाडी घेऊन जाऊ शकतात, म्हणूनच WDM 3D या इंजिनाची सध्या निवड करण्यात आलेली आहे. आता ही जी गाडी आहे ती गाडी किती वेळात आणि किती वेगाने या करमाळी स्थानकापर्यंत पोहोचते हे बघणं औत्सुक्याचं आहे.
तर तेजसमध्ये प्रवास करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेच उत्सुक आहोत. मात्र आज ज्यांनी तेजसमधून प्रवास केलेला आहे त्यांचा अनुभव कसा होता जाणून घेतलाय अक्षयने.
आपण तेजस एक्सप्रेसच्या एक्झिक्युटिव्ह क्लासमध्ये आहोत आणि हा फक्त एकच डबा आहे, याच्यामध्ये 58 सीट्स आहेत. पण या सीट्सला वेगळी फॅसिलिटीही आहे, कारण की 2x2 seats आहेत, कम्फर्टेबल आहे, चांगली स्पेस आहे पाय सोडण्यासाठी, इव्हन बसण्यासाठी देखील वेगळ्या प्रकारच्या सीट डिझाईन केलेल्या आहेत. आपल्याबरोबर काही प्रवासी आहेत, आपण त्या प्रवाशांशी आता बोलणार आहोत ज्यांनी या एक्झिक्युटिव्ह क्लासमधून पहिल्यांदा प्रवास करायचं निवडलं.
कारण ही गाडी आता एक टर्निंग पॉईंट आहे ना इंडियन रेल्वेच्या ह्याच्यामध्ये, इतिहासामध्ये टर्निंग पॉईंट आहे. त्यामुळे क्युरिओसिटी म्हणून आम्ही ही गाडी निवडली आज. गेल्या आठवड्यामध्ये याचं आलं होतं वर्णन सगळं डिटेलमध्ये. त्याशिवाय फेसबुकवरती आणि इतर सोशल चॅनल्सवरती पण बरंचसं बघितलं होतं, त्यामुळे क्युरिओसिटी वाढली होती, म्हणून या गाडीने प्रवास करण्याचा विचार घेतला.
तुम्ही या ट्रेनने प्रवास करताय आज, कसं वाटतंय मेन म्हणजे?
मी तर नेहमी प्रवास करतो. 2 महिन्यामध्ये 6 वेळ आहे प्रवास करायची.
अच्छा, हा
उद्याची माझी ट्रेन होती नेत्रावती, फर्स्ट क्लासची तिकीट होती, पण एक वेटिंग होतं म्हणून मी ही गाडी मला अचानक पेपरमध्ये बघितल्यानंतर ती तिकीट कॅन्सल केली आणि इकडे आलो.
बुक केली.
हे ट्रेन चांगली आहे. आता चालू झाल्यावर कळेल काय पोझिशन.
ओके, याच्या आधी तुम्ही कोणत्या कोणत्या गाडीने प्रवास केलाय, त्यांचा अनुभव कसा होता आणि आज तुम्ही या ट्रेनमध्ये बसलाय तो अनुभव कसा आहे?
आम्ही शताब्दीने करतो नेहमी, मांडवी, नंतर दुसरी राज्यराणी, सगळ्या बहुतेक सगळ्या गाड्यांनी प्रवास केला आहे मी. पण ही युरोनेसा केला आहे मी तिकडेचा, पण ही मला खूप कम्फर्टेबल आणि चांगली वाटते.
या सोयी सुविधा तुम्हाला कशा आवडल्या?
सध्या तरी छान आहेत, जेवढ्या दिसत आहेत तेवढ्या, अजून आणखी मिळायचे आहेत. <laughs>
नक्कीच अनेक सोयी सुविधा दिलेल्या आहेत त्या आता या ठिकाणी तरी सुरू आहेत. खरं म्हणजे या सगळ्या सोयी सुविधा म्हणजे ही जी ट्रेन आहे ती आता ज्यावेळी याचा प्रवास सुरू करेल, ज्यावेळी ही करमाळीपर्यंत पोहोचेल त्यावेळीपर्यंत कसे अनुभव आहेत हे बघणं उत्सुकतेचं आहे. कारण की सध्या तरी आपण या ट्रेनमधून प्रवास करतो आहोत, अजून याची जर्नी जी आहे ती पूर्ण झालेली नाही आहे. जर्नी पूर्ण झाल्यावर पुन्हा आपण बघणार आहोत या प्रवाशांचे बाईट्स घेऊन, या प्रवाशांचे इंटरव्ह्यू घेऊन की नेमका त्यांना हा संपूर्ण प्रवास कसा वाटला.
आणि हीच तेजस एक्स्प्रेस कोकणासाठी अत्याधुनिक सुरू झालेली ही एक्सप्रेस जोपर्यंत सुरू होते न होते तोच आता तेजसच्या पुढच्या 4 महिन्यांची सगळी तिकीटं बुक झाल्याचं कळतंय. काल सकाळी 6 वाजता याचं बुकिंग सुरू झालं आणि केवळ 6 तासांमध्ये प्रवाशांनी सगळी तिकीटं बुक केलेली आहेत. गणेशोत्सवासाठी अजून 3 महिने बाकी असताना चाकरमान्यांनी 23 ऑगस्ट रोजीची 600 तिकीटं बुक केलेली आहेत. कोकणामध्ये जाणाऱ्या इतर रेल्वेंच्या तुलनेत तेजस एक्सप्रेसचे तिकीट हे 25% महाग आहे. प्रवाशांनी दिलेला हा प्रतिसाद म्हणजे तेजसला गणपती बाप्पा पावला असंच म्हणायला हवंय.